मार्केटसारखा जाळीदार बेसन पिठाचा ढोकळा घरी तयार करायचे म्हटले तर फार किचकट काम वाटते, परंतु आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवू शकाल असा मार्केटसारखा जाळीदार बेसन पिठाचा ढोकळा बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम मार्केटसारखाच बेसन पिठाचा जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचे मोठे जार घेतले आहे. यामध्ये ॲड करत आहे 1 वाटी बेसन पीठ. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम इतके आहे. सर्व बेसन पीठ इथे मी चाळून घेतलेले आहे. या बेसन पिठामध्ये आता ॲड करत आहे पाव चमचा हळद. हळद जास्त प्रमाणात ॲड करायची नाही. तसेच 1 चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व ॲड करत आहे. तर इथे तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर अशा वेळेस एका लिंबाचा रस ॲड करावा. यानंतर यामध्ये ॲड केली आहे एका हिरव्या मिरचीचे तुकडे, तसेच चवीनुसार 2 चमचे साखर. ढोकळा तयार झाल्यानंतर खाताना घशामध्ये अडकू नये यासाठी इथे मी 2 चमचे तेल ॲड केले आहे. हे नॉर्मल थंड तेल ॲड केले आहे, गरम तेल ॲड केलेले नाही आहे. सर्वात शेवटी यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. तर ज्या वाटीने मी इथे बेसन पीठ मोजून घेतले होते ना, त्याच वाटीने एकूण 1.5 वाटी इतके पाणी यामध्ये ॲड केलेले आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता हे सर्व साहित्य जे आहे ना ते मी मिक्सरला फिरवून घेऊन याचे ढोकळ्याचे बॅटर तयार करून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे सर्व साहित्य इथे मी मिक्सरला फिरवून ढोकळ्याचे बॅटर जे आहे ना ते तयार करून घेतले आहे. आता हे तयार झालेले ढोकळ्याचे बॅटर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी सहजरित्या धार पडत आहे, म्हणजेच एकदम मध्यम जाडसर अशी मी इथे ढोकळ्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. जर जास्त पातळ प्रमाणात ही कन्सिस्टन्सी ठेवली ना तर ढोकळा जो आहे ना तो चिकट होतो, पटकन असा शिजला जात नाही. जर जास्त जाड अशा प्रमाणात ठेवली तर ढोकळा जो आहे ना तो आपला एकसारखा जुळून येत नाही. तर आता इथे ढोकळ्याचे बॅटर तयार आहे. यामध्ये ॲड करत आहे खाण्याचा सोडा अर्धा चमचा. सोडा ॲड केल्यानंतर आता हे ढोकळ्याचे बॅटर एकाच दिशेला असे मी इथे 1 ते 1.5 मिनिट फेटून घेत आहे. जसजसे हे बॅटर इथे मी फेटत आहे ना तसतसे हे बॅटर इथे फुलत चालले आहे, पाहू शकता. तर आता इथे आपण ढोकळ्याचे बॅटर फेटत असताना म्हणजे सोडा ॲड करण्यापूर्वी ना कढईमध्ये इथे मी बाजूला गॅसवरती पाणी गरम करण्यास ठेवले होते. ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ढोकळ्याचे बॅटर आपले इथे पूर्णपणे ढोकळा बनवण्यासाठी तयार आहे. आता याचा ढोकळा बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी आधी सांगितल्याप्रमाणे कढईमध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे. यामध्येच मी कुकरचा डबा जो आहे ना तो गरम करण्यास ठेवला होता. तर आता या कुकरच्या डब्यामध्ये लगेचच आपण ढोकळ्याचे बॅटर ट्रान्सफर करून घेऊयात.
कुकरच्या डब्याला मी ऑइलने आधी ग्रीस करून घेतले होते. सर्व बॅटर ॲड केल्यानंतर आता यावरती मी एक पातेले असे झाकण ठेवले आहे, जेणेकरून ढोकळा जो आहे ना तो आपला छान असा शिजला जाईल, वाफ जी आहे ना ती अजिबात बाहेर जाणार नाही. ढोकळा आता इथे मी मध्यम गॅसवरती 15 मिनिटे शिजण्यासाठी ठेवून दिला आहे. ढोकळा शिजत आहे ना तोपर्यंत आता इथे ढोकळ्यासाठी लागणारी जी फोडणी आहे ना ती तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये ॲड केले आहे 2 चमचे तेल. तेल गरम झाले की यामध्ये ॲड केले आहे 1 छोटा चमचा मोहरी, तसेच 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या व मोहरी छान अशी तेलावरती तडतडली गेली की यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने ॲड करून घेतली आहेत. कढीपत्ता इथे तेलामध्ये छान असा तडतडला गेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धा ग्लास पाणी. पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये मी इथे एकूण 1 चमचा साखर ॲड करून घेतली आहे. साखर ॲड केल्यानंतर आता या पाण्याला एक उकळी काढून हे पाणी जे आहे ना म्हणजे थोडक्यात फोडणी इथे मी गॅसच्या फुल फ्लेमवरती 1 ते 2 मिनिट छान अशी शिजवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे. तर इथे ही फोडणी जी आहे ना ती मी शिजवून घेत आहे. तर अशा प्रकारे फोडणी तयार करून घेतल्यामुळे ढोकळा जो आहे ना तो खाताना घशामध्ये अडकला जात नाही, तसेच ढोकळा खाण्यासाठी खूप छान असा आंबट गोड चवदार तयार होतो. तर फोडणी आपली छान अशी इथे शिजली गेली आहे. आता इथे मी गॅस जो आहे ना तो बंद केला आहे. आता ही फोडणी जी आहेत ना थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून दिली आहे. फोडणी आपली थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिली आहे. आता इथे 15 मिनिटे झालेली आहेत. तर पाहू शकता ढोकळाही आपला छान असा इथे शिजला गेला आहे. याचा कलर पाहू शकता, ढोकळाही आपला छान असा फुलला गेला आहे. मस्त अशी याला जाळी पडली आहे. तर ढोकळा शिजला आहे का नाही हे चेक करण्यासाठी इथे मी अशा प्रकारे सुरीने चेक करून घेत आहे. सुरी एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजे ढोकळा आपला जो आहे ना तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तर आता हा कुकरचा डबा कढईमधून बाजूला काढून इथे मी थंड करून घेतला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे ढोकळा थंड झालेला आहे, तर याच्या मी कडा सोडून घेतल्या आहेत. कडा सोडून घेतल्यानंतर आता ढोकळा जो आहे ना तो मी डिमोल्ड करून घेणार आहे, म्हणजेच कुकरच्या डब्यामधून बाजूला काढून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक छोटे ताट घेतले आहे व या ताटावरती हा कुकरचा डबा जो आहे ना तो अशा प्रकारे उलटा ठेवून ढोकळा जो आहे ना तो मी डिमोल्ड करून घेतला आहे. तर पाहू शकता अगदी सहजरित्या ढोकळा डिमोल्ड झालेला आहे, अजिबात कुकरच्या डब्याला चिकटला गेला नाही. ढोकळ्याला किती छान अशी जाळी पडली आहे पाहू शकता. मस्त असा ढोकळा जो आहे ना तो आपला इथे जाळीदार तयार झाला आहे. याचे टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता. तसा ढोकळा जो आहे ना तो छान असा फुलला गेला आहे. तर मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मस्त असा ढोकळा बनला गेला आहे. तर आता हा ढोकळा जो आहे ना तिथे मी कट करून घेत आहे. तर फ्रेंड्स, ढोकळा तयार करत असताना काय करायचे, जेव्हा आपण मिक्सरला सर्व बॅटर जे आहे ना ते फेटून घेतो ना, फेटून घेतल्यानंतर सोडा त्यामध्ये ॲड करण्यापूर्वी ना कढईमध्ये पाणी गरम करण्यास ठेवायचे व त्यामध्ये कुकरचा डबा किंवा तुम्हाला ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवून घ्यायचा आहे ना ते भांडे गरम करण्यास ठेवून द्यायचे व त्यानंतर सोडा घालून फेटायचे. ही पूर्वतयारी करायची महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी ढोकळा कट करून घेतला आहे.
ढोकळा कट करून घेतल्यानंतर यावरती आता मी आपण तयार करून घेतलेली जी फोडणी आहे ना ती ॲड करून घेत आहे. तर ढोकळा तयार कट करत असतानाच इथे एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. पाहू शकता आपोआप याचे पीस जे आहेत ना ते बाजूला झाले आहेत. फोडणी ढोकळ्यावरती ॲड केल्यानंतर आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेत आहे. इथे जर तुम्हाला आवडत असेल ना तुम्ही यावरती पांढरे तीळ जे आहेत ना तेही ॲड करू शकता फोडणीमध्ये. तर ढोकळा मस्त असा खाण्यासाठी तयार झाला आहे. आता हा ढोकळा खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. तर इथे पाहू शकता ढोकळा मी खाण्यासाठी सर्व करून घेतला आहे. मस्त असा कलर दिसत आहे या ढोकळ्याचा, तसेच टेक्स्चरही खूप छान असे दिसत आहे. अगदी पाहता क्षणीच खावासा वाटत आहे. एकदम मार्केटसारखा जाळीदार ढोकळा जो आहे ना तो आपला बेसन पिठाचा कमीत कमी वेळेमध्ये इथे बनवून तयार आहे. तर पाहू शकता किती छान असा फुलला गेला आहे. जाळीही खूप छान पडली आहे, खूप स्पॉन्जी असा झाला आहे. तर हा ढोकळा जो आहे ना तो एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवला आहे. अजिबात याला बनवण्यासाठी जास्त असा वेळ लागला जात नाही. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये बनतो. यासाठी जे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व लागते ना ते जर तुमच्याकडे घरामध्ये अवेलेबल नसेल तर अशा वेळेस तुम्ही ना एका लिंबाचा रस यामध्ये ॲड करू शकता. तर ढोकळा जो आहे ना तो घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा आहे. तर नक्कीच ही रेसिपी घरी ट्राय करावं. कशाप्रकारे तुमचा ढोकळा तयार झाला होता ना हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर पाहू शकता आतमधूनही छान असा शिजला गेला आहे, परफेक्ट याला जाळी पडली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर चॅनेलला कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.